14 एप्रिल म्हणजे सुंदर असं व्यक्तिमत्व देणाऱ्या एका महान पुरुषाची जयंती आहे. अहो, एकदा पुस्तक हातात आले ना तर आयुष्यभर न विसरता ते पुस्तक लक्षात ठेवणारे माझे साहेब होते. भारताचे शिल्पकार, शिल्पकार म्हणजे प्रमुख शिल्पकार म्हणून त्यांनी काम केले आहे. सामान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजी वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी या मंचावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलण्यास उभे आहे. अहो, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पहिले कायदा मंत्री व न्यायमंत्री होते. त्यांचे वडील रामजी ब्रिटिश सत्तेत सुभेदार होते. त्यांना जन्म देणारी त्यांची आई म्हणजे भीमाई. अहो, आपल्याला 5 नव्हे, 10 नव्हे, 15 नव्हे, 32 पदव्या त्यांनी मिळवल्या होत्या. अहो, एक पदवी मिळवायची म्हणले तर आपल्याला किती कष्ट घ्यावे लागते. त्यांनी 32 पदव्या मिळवल्या होत्या. अहो, शिक्षणाला ते महान मानत होते. शिक्षणाला महान मानताना त्यांचे मत असे होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिल ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. प्राथमिक शिक्षण शिक्षणाची पहिली पायरी आहे आणि जो त्या प्राथमिक शाळेत दाखल होईल ना तो सुशिक्षित आणि गुणवंत होऊनच बाहेर पडतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजाला नेहमी तीन गोष्टी सांगत होतात. पहिली गोष्ट अशी की तुम्ही वाघासारखं बना, म्हणजे तुमच्या वाटेला कोणी येणार नाही. दुसरी गोष्ट अशी की माणसासाठी धर्म होता. अहो, माणसासाठी धर्म होता, धर्म माणसासाठी नव्हता. तिसरी गोष्ट आणि महत्वाची गोष्ट अशी की तुम्ही दगडाच्या मूर्तीत देव पाहण्याची शक्ती नव्हे तर देव माणसात पाहण्याची शक्ती समाजाला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिताना त्यांच्या तोंडी एक वाक्य होतं. ते वाक्य म्हणजे मला संविधान लिहिताना कोणतेही कष्ट आले नाही, मला संविधान लिहिताना कोणतेही कष्ट आले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य होतं. स्त्री संरक्षण, स्त्री शिक्षण, स्त्री अधिकार याची चौकट प्रशस्त व कोणी आणली? अहो, हे प्रशस्त व आणणारे माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. अहो, न्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः कृतीतून आपणास नव्हे तर साऱ्या समाजाला दाखवले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर आता मी एवढेच बोलून जाते की सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. अहो, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी माझ्या भीमाची आठवण कधी मिटणार नाही, माझ्या भीमाची आठवण कधी मिटणार
धन्यवाद.